फ्रोझन शोल्डर त्रास देतोय, हाताचा सांधा जो आहे तो आखडून गेला, हातवरती जात नाही, एवढासाच जातोय, पाठीमागं घ्यायला त्रास होतोय, डोक्यावरती घ्यायला त्रास होतोय, अशा पद्धतीने जर का आपल्याला त्रास होत असतील तर मी एक ॲक्युप्रेशरचा पॉईंट दाखवणार आहे. तो ॲक्युप्रेशरचा पॉईंट आपल्या दोन्ही पायांवरती असणार आहे. तो ज्यावेळेस पण आपण दाबायला सुरुवात करणार आहे त्याच्यानंतर आपले जे स्नायू जे दुखत असतील, जे फ्रोझन शोल्डर झालेला असेल, शुगरच्या पेशंटमध्ये प्रत्येक पेशंटमध्ये आयुष्यात दोनदा होणार आजार आहे, एका खांद्याला होतो, दुसऱ्या खांद्याला होतो आणि एवढा दुखतो, थोडा धक्का जरी लागला, कुत्र्याला दगड जरी फेकून आणला, काही काठी वगैरे उचलून अशी केली तरी सुद्धा फार त्रास होतो. अशा पद्धतीने जर का आपल्याला शोल्डरचा जर का त्रास होत असेल तर अशासाठी मी एक फार सुंदर असा सुजोक थेरपीमधला जो पॉईंट आहे किंवा ॲक्युप्रेशर पॉईंट्स जे आहेत ते दाखवणार आहे तुम्हाला. एकदम सोपा साधा असा पॉईंट आहे, रोजच्या रोज दाबायचा, रोजच्या रोज मालिश करायची, त्यांनी चांगल्या पद्धतीने फायदा व्हायला सुरुवात होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. तर फ्रोझन शोल्डरसाठी काय करायचं, आपला पाय जो असतो, पायाचे आपल्याला या ठिकाणी गुडघ्याच्या वाटीच्या खाली एक रेष, या ठिकाणी एक रेष, याच्या दोघांच्या मधोमधचा जो भाग आहे, ही जे हाड आहे आपलं, हे जे हाड आहे, हे हाडाच्या शेजारी या ठिकाणी हे जे हाड आहे, हाडावरती नाही, हे जे मांसल भाग आहे या ठिकाणी ह्याच्या बरोबर दोघांच्या मधोमध हा पॉईंट आहे. तर या ठिकाणी आपल्याला असं दाबायचं, थोडीशी मालिश करायची, सोडायचं, असं दाबायचं, मालिश करायची, सोडायची. आपण चांगल्या पद्धतीने असं या ठिकाणी मालिश करून घेऊ शकतो. याला मालिश करण्यासाठी आपल्या जवळच्या नातेवाईकाची सुद्धा आपण मदत घेऊ शकतो. तर या पद्धतीने आपल्या दोन्ही पण पायावरती हे पॉइंट्स असतील. रोज दोनदा करायचं, सकाळ संध्याकाळ 2-2 मिनिटं द्या. ज्यावेळेस मालिश करताय त्यावेळेस तिथं खोबऱ्याचं तेल लावलं, त्यांनी मालिश केली तरी पण चालते, किंवा मग आपला साधा जो चेहऱ्याला लावायचा जो पावडर असतो ते पावडर थोडंसं हातावरती घ्यायचं, चिमूटभर त्या ठिकाणी लावायचं आणि त्यांनी अशी हलक्या हाताने मालिश करायची, प्रेशर द्यायचं. तर ह्याच्यामुळं आपले जे खांदेदुखी आहे, फ्रोझन शोल्डर आहे, हे कमी व्हायला सुरुवात होतील. बरेचसे पेशंट मी असे पाहतो ज्यांना पाठीमागं हात घेता येत नाही, ब्लाऊज पर्यंत हात जात नाही, किंवा बरेचशा महिला असं आहेत मागं त्यांना कासरा खोचता येत नाही किंवा आंबडा बांधता येत नाही, असे सुद्धा महिलांमध्ये हे त्रास जाणवतात. आपल्याला सुद्धा असं जर का त्रास जाणवत असेल तर हा फ्रोझन शोल्डरचा पॉईंट आपण दाबायला सुरुवात करायची. अजून एक पॉईंट आहे आपल्या हातावरती आहे, तो कुठे आहे, हे दोन बोटांच्या मधोमध या ठिकाणी हा जो मांसल भाग आहे हा एक पॉईंट असणार आहे. यासाठी याला एक 50 वेळेस दाबायचं, सकाळी 50 वेळेस, दुपारी 50 वेळेस, संध्याकाळी 50 वेळेस, दोन्ही पण हातावरती बायलॅटरल हे पॉईंट्स असतील. हे दोन्ही बोटांच्या मधोमधचा हा जो मांसल भाग आहे ह्याला 50 वेळेस दाबायचं. या पद्धतीने आपण 50 वेळेस याला दाबू शकतो. दोन्ही साईडच्या हाताच्या पॉईंट्स असतील हे पॉईंट्स आपण दाबायला सुरुवात केली का आपल्या फ्रोझन शोल्डरचा जो त्रास आहे, म्हणजे जी आपली खांदा आखडलेला आहे, स्नायू आखडलेले आहे, ॲडेसिव्ह कॅप्सुलायटिस झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला मुक्तता मिळण्यास सुरुवात होणार आहे. आणि आपला जो खांदा आहे, बरेचसे पेशंट मी पाहतो एवढासाच जातो, एवढासाच वरती जातो, मग अशा पेशंटचा पूर्ण खांदा हा वरती जायला सुरुवात होऊन जाणार आहे. चला तर मग आरोग्यपूर्ण जीवन जगूया. असेच आपले अजूनही व्हिडिओज पाहायचे असतील, आजार असेल अजूनही व्हिडिओज पाहायचे, डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जा आणि तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. धन्यवाद.